Wardha जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर बंदुकीच्या धाकावरील दरोडा प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावला. कारसह साडेचार कोटी पळविणाऱ्या आरोपींना अवघ्या पाच तासात जेरबंद केलं. Wardha पोलिसांनी अल्पवेळेत वेगवान कारवाई केली आहे. पोलिसांनी तीन कोटी सव्वीस लाख रुपये हस्तगत करीत वाहनही जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी तीन कोटी छेचाळीस लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, तर पाच जणांना अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शंभर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पंधरा पथकांनी या प्रकरणाचा छडा लावला. तपास चमूला पन्नास हजारांचा रिवॉर्ड जाहीर करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपींना नागपुरातून ताब्यात घेत अटक केली आहे. याकरिता नागपूर पोलिसांना अमरावती येथील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे सहकार्य मिळाले. नागपूरहून हैदराबादकडे जात असताना पोहना शिवारात वाहनावर लाल दिवा लावून येत वाहनासह रोकड पळविली होती.
अ, वडनेर पोलीस स्टेशन हद्दीत सहा नऊ दोन हजार बावीस रोजी अ, पोहना गावाच्या जवळ एक डेकोइटी झाली. याच्यामध्ये अ, चार कोटी पन्नास लाख रुपये घेऊन एक माणूस, दोन माणूस नागपूरवरून हैदराबादसाठी जात होते. या गाडीला आधी नागपूरचे काही क्रिमिनल, नागपूर सिटीचे काही क्रिमिनलनी इंटरसेप्ट केला. पोहनाचे सो पोहना गावाचे अ, जवळपास अ, यांना इंटरेस इंटरसेप्ट केला, गाडी अडवली. गाडीवर लाल कलरची दिवा लावले होते. तर अ, फर्यादीला असा वाटला की पोलिसांची गाडी आहे किंवा अ, इतर ट्रॅफिक डिपार्टमेंटची गाडी आहे. ते अडवून यांनी अ, जे पैसे चार कोटी पन्नास लाख रुपये होते ते पैसे घेऊन गेले. जे गाडी किया सेल्टॉस जे गाडी होती ते सुद्धा घेऊन गेले. आणि अ, नंतर दहाचे सुमारास आम्हाला माहिती मिळाली की अशी अशी घटना घडलेली आहे. माहिती मिळताच मी माझे वरिष्ठ ऑनरेबल I जी सरांना इन्फॉर्म केले आणि बाकी नागपूर ग्रामीण, नागपूर सिटी आणि यवतमाळची एल सी बीला सुद्धा अलर्ट केले. आम्ही अ, जवळपास पंधरा पथक तयार केले. सुमारास शंभर कर्मचारी या कर्मचारी आणि अधिकारी या कामावर लावले आणि अ, काही अ, तासानंतर आम्हाला अ, काही तांत्रिक माहिती अ, तांत्रिक माध्यमातून आणि काही बातमीदाराच्या माध्यमातून मेन गाडी जी होती आरोपीची त्याचा शोध मिळाला, त्याचा नंबर मिळाला अ, आणि अ, तिथे आम्ही शोधले. अ, नंतर आम्ही अ, नागपूर सिटीला इन्फॉर्म केले आणि आमची टीमसुद्धा गेली. अंबाझरी पोलीस स्टेशन हद्दीत ते मेन आरोपी जे ड्रायव्हर होता ते ड्रायव्हर मिळाला. ड्रायव्हरच्या माध्यमातून बाकीचे आरोपी अ, ची शोध लागली आणि यां- त्यांच्याकडून अ, तीन कोटी छब्बीस लाख रुपये आणि वीस लाखाची गाडी असा तीन कोटी अ, छियालीस लाख रुपयाचा मुद्देमाल आमची टीमनी जप्त केला.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.